नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या सर्वांना येणाऱ्या शारदीय नवरात्रीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आज आपण जाणून घेणार आहोत नवरात्री 2025ची संपूर्ण माहिती. या व्हिडिओत मी तुम्हाला घटस्थापना कशी करायची, तिचा शुभमुहूर्त कोणता आहे आणि नवरात्रीतील प्रत्येक दिवसाचे 9 रंग, 9 माळा, 9 रूपे आणि 9 नैवेद्य याबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला सुरुवात करूयात. घटस्थापना व शुभमुहूर्त बघूयात. नवरात्रीची सुरुवात होते घटस्थापनेने. याला कलश स्थापना असेही म्हणतात. घटस्थापनेसाठी मातीचं ताट घेऊन त्यात माती टाकायची आणि 7 प्रकारचं धान्य पेरायचं. आता स्टीलचं असेल तरीही चालेल. त्यावर पुन्हा माती घालायची. मग मातीच्या कलशात गंगाजल भरून त्याला मौली बांधायची. त्यात सुपारी, अक्षता आणि नाणी ठेवायची. कलशावर आंब्याची किंवा विड्याची पानं ठेवायची आणि त्यावर लाल कपड्यात बांधलेला नारळ ठेवायचा. ही घटस्थापना केल्यानंतर 9 दिवस दिवा लावून देवीचं पूजन करायचं. यावर्षी 2025मध्ये घटस्थापनेचा शुभ मुहूर्त आहे 22 सप्टेंबर, वार सोमवार, सकाळी 11:49 ते दुपारी 12:38 पर्यंत आहे. हा वेळ अत्यंत पवित्र मानला जातो. नवरात्रीचे 9 दिवस. दिवस पहिला, प्रतिपदा, 22 सप्टेंबर, सोमवार. पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. या दिवशीचा रंग आहे पांढरा आणि जो शांती आणि शुद्धतेचा प्रतीक आहे. देवीला जाई जुईची माळ अर्पण करावी आणि नैवेद्य म्हणून गाईचं तूप अर्पण करावं किंवा दाखवावं. देवी शैलपुत्री पर्वतराज हिमालयाची कन्या असून भक्तांना स्थिरता आणि आत्मविश्वास प्रदान करते. दिवस दुसरा, द्वितीया म्हणजेच 23 सप्टेंबर, मंगळवार. दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. या दिवसांचा रंग लाल आहे, जो शक्ती व ऊर्जेचे प्रतीक आहे. देवीला कण्हेराची माळ अर्पण करावी आणि नैवेद्य म्हणून साखर दाखवावी. देवी ब्रह्मचारिणी तपश्चर्याची मूर्ती असून भक्तांना संयम आणि दृढ इच्छाशक्ती देते. दिवस तिसरा, तृतीया म्हणजेच 24 सप्टेंबर, बुधवार. तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटा पूजली जाते. या दिवशीचा रंग आहे निळा आणि देवीला कमळाची माळ अर्पण करावी आणि नैवेद्य म्हणून दूध दाखवावं. देवी चंद्रघंटा शौर्य व धैर्याचे प्रतीक आहे. तिच्या पूजेमुळे मनातील भीती नष्ट होते. दिवस चौथा चतुर्थी म्हणजेच 25 सप्टेंबर गुरुवार. चौथ्या दिवशी देवी कुष्मांडा पूजली जाते. या दिवशीचा रंग आहे पिवळा. देवीला शेवंतीची माळ अर्पण करावी आणि नैवेद्य म्हणून मालपुवा दाखवावा. देवी कुष्मांडा ही विश्वाची सृष्टी करणारी देवी मानली जाते. दिवस पाचवा म्हणजेच पंचमी, 26 सप्टेंबर वार शुक्रवार. पाचव्या दिवशी देवी स्कंदमाता पूजली जाते. या दिवशीचा रंग आहे हिरवा आणि देवीला मोगऱ्याची माळ अर्पण करावी आणि नैवेद्य म्हणून केळी अर्पण करावी. देवी स्कंदमाता ही कार्तिकेयाची माता असून भक्ताला मातृत्वाचा आणि करुणेचा आशीर्वाद मिळतो. दिवस सहावा षष्ठी म्हणजे 27 सप्टेंबर शनिवार. सहाव्या दिवशी देवी कात्यायनी पूजली जाते. या दिवशीचा रंग आहे राखाडी आणि देवीला गुलाबाची माळ अर्पण करावी आणि नैवेद्य म्हणून मध दाखवावा. देवी कात्यायनी दानव संहारिणी असून ती शौर्य आणि विजयाचं प्रतीक आहे. दिवस सातवा सप्तमी म्हणजेच 28 सप्टेंबर वार रविवार. सातव्या दिवशी देवी कालरात्री पूजली जाते. या दिवशीचा रंग आहे केशरी. देवीला गोकर्णाची माळ अर्पण करावी आणि नैवेद्य म्हणून गूळ दाखवावा. देवी कालरात्री सर्व भयाचा नाश करणारी असून भक्तांना निर्भयता आणि सामर्थ्य प्रदान करते. दिवस आठवा म्हणजेच अष्टमी, 29 सप्टेंबर वार सोमवार. आठव्या दिवशी देवी महागौरी पूजली जाते. या दिवशीचा रंग आहे मोरपंखी आणि देवीला दुर्वा आणि तुळशीची माळ अर्पण करावी आणि नैवेद्य म्हणून नारळ दाखवावा. देवी महागौरी शांती आणि पवित्रतेचं प्रतीक आहे. दिवस नववा म्हणजेच नवमी, 30 सप्टेंबर वार मंगळवार. नवव्या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. या दिवशीचा रंग आहे गुलाबी. देवीला पारिजातक किंवा चाफ्याची माळ अर्पण करावी आणि नैवेद्य म्हणून तीळ किंवा धान्य दाखवावं. देवी सिद्धिदात्री भक्ताला सर्व सिद्धी प्रदान करणारी आहे. तिच्या पूजेमुळे आध्यात्मिक उन्नती आणि ज्ञान प्राप्त होतं. मंडळी, आपण पाहिलं नवरात्री 2025ची संपूर्ण माहिती, घटस्थापना कशी करायची, शुभ मुहूर्त कोणता आहे आणि 9 दिवसांचे रंग, माळा, नैवेद्य व देवीची रूपे. या नवरात्रीत आपण सर्वांनी श्रद्धा, भक्ती आणि सकारात्मकतेने देवीची पूजा केली तर आपल्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी नक्कीच येईल. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना देखील ही माहिती पोहोचवा. आणि हो, पुढील आध्यात्मिक आणि धार्मिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा. जय माता दी. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाय.